आज 6 डिसेंबर. आजचा दिवस हा खूप दुःखाचा दिवस. आजच्या दिवशी महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं निधन झालंय. या महापुरुषाला अभिवादन करण्यासाठी लक्ष्मी दहिवडी येथील ग्रामपंचायतमध्ये ग्रामस्थ उपस्थित होते. तरी नागरिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून आणि पुष्प अर्पण करून अभिवादन केले. तरी ग्रामपंचायतमध्ये काही सदस्य उपस्थित होते. लक्ष्मी दहिवडीचे सरपंच अनिल पाटील यांनी पुष्पहार घालून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अभिवादन केले. तसेच लक्ष्मी दहिवडीचे ज्येष्ठ पत्रकार प्रमोद राजे बनसोडे, ग्रामपंचायत सदस्य पुष्पक सोनवले व माजी सरपंच विकास सोनवले, ग्रामपंचायत सदस्य श्रीकांत सगळे, नाना गुरव, ग्रामपंचायत सदस्य दादासाहेब गायकवाड, समाधान सोनवणे, सचिन उत्तम सोनवणे, आर्यन सोनवणे, सोनप्पा सोनवले, मोहन बनसोडे, अनिल सोनवले, विजय भेंडे, रवींद्र आंबेकर, महाराष्ट्र आपला या चॅनलचे मुख्य संपादक सचिन सोनवले यांनी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित होते.
नमस्कार सर्वांना. महानिर्वाण बाबासाहेब आंबेडकर दिनाच्या लक्ष्मीदेवासियांना मी लोकन्यूज सरपंच या नात्यानं मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि आज आमच्या गावामध्ये ग्रामपंचायत लक्ष्मीदहिवडी या ठिकाणी थोर महामानवाचा महानिर्वाण दिन साजरा करण्यास सर्व आमचे सहकारी मित्र, सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक, आमचे माजी सरपंच, जे सहकारी मित्र सर्व आवर्जून उपस्थित राहिले, त्या सर्वांचं मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि आजच्या दिनाचं खरं सांगायचं महत्त्व म्हणजे आपण जे आज सध्या तुम्ही बोलतो तुमच्यासोबत, हे ते बाबासाहेबांमुळेच आहे. कारण त्यांनी जे संविधान दिलं आणि त्या संविधानामध्ये सर्वांना मतदानाचा अधिकार दिला आणि त्याच्यामधून जे सर्वांना जे मतदान करणं किंवा मतदानाला उभा राहण्याची जी त्यांनी शक्ती दिली, त्याच्यामुळे ह्या लोकांना शक्य झाले आहे. सांगण्याचा उद्देश एवढंच आहे की ह्या थोर महामानवाचे आपण जेवढे गुण गायल तेवढे कमी आहे. आणि त्यांनी जी आपली देशाला, जगाला जी ओळख निर्माण करून दिली, या महामानवासाठी माझे शतशत कोटी कोटी प्रणाम आणि मी धन्यवाद व्यक्त करतो. नमस्कार.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन आणि येथे गावातील सर्व नागरिकांना आल्याबद्दल त्यांचे धन्यवाद.